नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 सप्टेंबर 2025 रोजीची आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 7018 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर या ठिकाणी अवकालेले 1000 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 4260 क्विंटल, जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1080 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेले 9450 क्विंटल, जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1225 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.